धम्मनायक सम्राट अशोक, देशाचे उद्धारकर्ते बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आई रमाई आणि भीमाई या आपल्या श्रद्धास्थानांना त्रिवार वंदन करून भारतीय बौद्ध महासभेचे विद्यमान संरक्षिका मीराताई आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष तथा समता सैनिक दलाचे प्रमुख आदरणीय भीमरावसाहेब आंबेडकर, त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय सल्लागार आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या कार्याला देखील वंदन करून आज आपले सहकारी मित्र आदरणीय साहेबरावजी मोहोड यांचा एकोणसाठावा वाढदिवस या ठिकाणी आपण आपल्या बौद्ध महासभा, समता सैनिक दल आणि सार्वजनिक सिद्धांत वाचनालयाच्या वतीनं संपन्न करीत आहोत. त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना निश्चितच आपण त्यांच्याबद्दल आतापर्यंत प्रत्येकाने आदर व्यक्त केला आहे. हा आदर साहेबराव मोहोडांचा असला तरी खऱ्या अर्थानं तो एका शिस्तबद्ध सैनिकाचा आदर आहे असं मी समजतो. आयुष्यामध्ये फार कमी लोक आहेत की ज्यांनी आपलं जीवन देशसेवेसाठी समर्पित केलं आणि म्हणूनच ते आज सर्वांसाठी आदराचं असं स्थान त्यांनी निर्माण केलं आहे. मला आठवतंय की मोहोड साहेबांचा परिचय जरी नसेल तरी अशोकनगरामध्ये आणखी एक मोहोड साहेब होतेच,
हो, देवमन मोहोळ.
देवमनजी. म्हणजे अशा प्रकारची कुठेतरी विशेषतः साहेबरावजी मोहोड साहेबांचा परिचय मी एकदा कार्यक्रमानिमित्त अमरावतीचे आपले कॅप्टन सिरसाट साहेबांकडे चर्चा केली होती, तेव्हा मला असं वाटतं की सिरसाट साहेबांनी देखील कन्फ्यूज झाले होते, तेच त्यांना असं वाटलं की ते मोहोड असतील म्हणून.
हो.
म्हणजे अशा प्रकारे नाम साधर्म्य ज्याला म्हणतो आपण एकसारखं असतं आणि बरोबर ते त्यांच्या बॅचचे होते, त्यांना कन्फ्यूज हे झालं.
ते त्यांच्या बॅचचे होते.
सांगण्याचं तात्पर्य, एक सैनिक दुसऱ्या सैनिकासाठी निश्चित तेवढाच महत्त्वाचा असतो. साहेबरावजी मोहोड यांनी आपलं पूर्ण जीवन देशसेवेसाठी समर्पित केलं आणि त्यामुळेच ते सर्वांचे आदराचं स्थान निर्माण झालं त्यांच्या. आज रोजी पहा, एकीकडे देशसेवा केली आणि रिटायर झाल्यावर प्रत्येकाचा दिवस असा वाटते की रिटायर झाल्यावर कसं कठीण असते, सर्वच जण अनुभव घेतो आपण, पण आपल्यासारखे फार कमी लोक असतील की जे सेवानिवृत्त झाल्यावरही त्यांच्या चेहऱ्यावर हास्य आहे, त्यांच्या चेहऱ्यावर समाधान आहे. त्याचं कारणच हे आहे की ते थांबले नाही. सेवानिवृत्त होणे म्हणजे काय, तो नियत वयोमानाचा भाग आहे. याचा अर्थ आपण सेवानिवृत्त झालो का? नाही झालो आपण सेवानिवृत्त, कारण की आपण चालत आहोत. जोपर्यंत श्वास आहे तोपर्यंत चालत राहू, चालत राहू. थांबल्यावर ठीक आहे.
काम करत आहे.
म्हणून आपण स्वतःला, मी तरी असं समजतो की आम्ही सेवानिवृत्त नाही झालो अजून. <laughs> हा, आणि ती ऊर्जा, ती शक्ती केवळ आणि केवळ चळवळीची असते. बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीतून ते निर्माण झालेली असते आणि त्यामुळे ती सदैव ऊर्जाच देत असते, ती थांबूच देत नाही. तुम्ही कितीही थांबवण्याचा प्रयत्न केला, आणि एक अनुभव नक्कीच आहे, सक्रियपणे काम करताना तेवढ्याच प्रमाणात ऊर्जा तर मिळतेच मिळते, पण इकडे विरोधकही तयार होत असतात, त्याच्यामुळे ती ऊर्जा पुन्हा त्या कामातही लावावी लागते. सांगण्याचं तात्पर्य, पण चालणारा माणूस हा स्वतःच्या भरो-, भरोशावर जोपर्यंत निश्चय पक्का आहे तोपर्यंत तो कुठल्याही विरोधाची पर्वा करत नाही, विरोधकांची देखील तो पर्वा करत नसतो आणि आपलं मार्गक्रमण पुढेच पुढे नेत असतो. साहेबरावजी मोहोड यांच्या माध्यमातून बाबासाहेबांच्या चळवळीला एक सैनिक, शिस्तीचा माणूस लाभला, हे देखील आम्ही भारतीय बौद्ध महासभेचं मोठं भाग्य समजतो. कारण जेव्हापासून समता सैनिक दलाचं युनिट तयार झालं तेव्हापासून एक नवी शिस्त प्रत्येक कार्यक्रमाला नव्हे तर असं वाटतं की राष्ट्रीय कार्यक्रमाला प्रामुख्याने ती दिसून येते. आणि प्रत्येकच कार्यक्रमाला जे आपल्या अतिशय महत्त्वाचे कार्यक्रम आहेत त्यामध्ये शिस्त समता सैनिक दलाच्या मार्शलमुळेच निर्माण झालेली आहे. हे तेवढंच खरं आहे. कारण की जेव्हा त्यांचा तो गणवेश असतो समानतेचा आणि त्यातून त्यांच्या अंगीकृत ज्या भावना आहेत त्या देखील व्यक्त होतात आणि त्यामुळे सर्वांच्या नजरा आपल्याकडे लाग लागलेल्या असतात. पण एकंदरीत मोहोळ साहेबांच्यामुळे निश्चितपणे या संस्थेला, बाबासाहेबांच्या चळवळीला नवी प्रेरणा मिळाली, ऊर्जा मिळाली. आज त्यांचा वाढदिवस साजरा करताना आम्हालाही आनंद होत आहे. आणि विशेषतः विशेषतः या त्यांच्या वाढदिवसाच्या पर्वामध्येच ते राजगृहाचा देखील स्वतः त्यांनी अनुभव घेतलेला आहे. राजगृहात देखील त्यांनी जाऊन ते आपल्या जीवनाचं सार्थक झालं असं नक्कीच त्यांना वाटत असेल. आयुष्यामध्ये बाबासाहेबांच्या घरामध्ये जाऊन जो काही एक नवीन अनुभव आपण अनुभवला, तो एक आयुष्याची फार मौल्यवान ठेवा आहे असं निश्चितपणे प्रत्येकाला वाटणार आहे. आणि म्हणूनच संकल्प केला पाहिजे वाढदिवसाच्या वेळेस की आपल्या हातून पुन्हा भारतीय बौद्ध महासभा समता सैनिक दलाचं युनिट कसं वाढेल. आपले अनेक लोक आहेत बडनेऱ्यामध्ये की जे रिटायर झालेले आहेत, सैनिक सैनिकी प्रशिक्षणामधून म्हणा किंवा सैन्यामधून म्हणा, पण हळूहळू जोडण्याचा प्रयत्न करा. मी पंधरा ऑगस्टच्या दिवशी ही गोष्ट बोललो होतो इथेच. आज नाही उद्या तुमच्यामुळे, तुमच्या आदर्शामुळे नवीन पिढी जर तयार झाली तर मला असं वाटतं की तो प्रवास खूप लांबपर्यंत आपला चालेल. आणि अजूनही कोणीच थकले नाही आपल्यामधले, कोणीही थकले नाही, सर्व सज्ज आहेत. निश्चितपणे ही शक्ती, हा विश्वास आपण नव्या पिढीसाठी ऊर्जा म्हणून वापरूया. खऱ्या अर्थानं जेवढे काही सैनिक असतील, एखाद्या दिवशी माझ्या तर डोक्यामध्ये असं आहे की सैनिकांची लिस्ट बनवा.
हो, आपल्या.